गुप्तचर विभागामध्ये म्हणजेच Intelligence Bureauमध्ये भरतीची मोठी संधी आली आहे. 2025 साली गुप्तचर विभागाकडून नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली असून तब्बल 4985 पेक्षा अधिक जागा उपलब्ध आहेत. विशेष बाब म्हणजे ही भरती फक्त 10वी पास उमेदवारांसाठी खुली असून कोणतीही डिग्री किंवा उच्च शिक्षणाची आवश्यकता नाही. ही एक सुवर्ण संधी आहे, विशेषतः ग्रामीण भागातील युवक आणि युवतींसाठी. ही सरकारी नोकरी केवळ प्रतिष्ठेचीच नाही, तर देशसेवेची भावना बाळगणाऱ्या तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या भरतीत security assistant/executive या पदासाठी उमेदवारांची निवड केली जाणार आहे. उमेदवाराने किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा ही किमान 18 वर्षे आणि कमाल 27 वर्षे इतकी असून मागासवर्गीयांसाठी केंद्र शासनाच्या नियमांनुसार सूट दिली जाईल. या पदासाठी सुरुवातीचा पगार 21,700 ते 69,100 रुपयांपर्यंत आहे आणि त्यासोबत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर शासकीय सुविधा लागू असतात. भरतीसाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. उमेदवारांनी IBच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा लागेल. अर्ज भरताना 10वीचे marksheet, Aadhaar card, passport size photo, स्वाक्षरी आणि जर लागू असेल तर जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे आवश्यक असतील. सामान्य आणि OBC प्रवर्गातील उमेदवारांसाठी अर्ज फी 500 रुपये आहे, तर SC, ST व महिला उमेदवारांसाठी 100 रुपये फी आकारली जाईल. परीक्षा दोन टप्प्यांत होणार आहे. पहिला टप्पा म्हणजे ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, तर्कशक्ती, गणितीय क्षमता, इंग्रजी आणि स्थानिक भाषेचा समावेश असेल. दुसरा टप्पा म्हणजे स्किल टेस्ट, ज्यामध्ये स्थानिक भाषेचे ज्ञान आणि टायपिंग याचा समावेश असेल. यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल चाचणी होईल. ही नोकरी भारतभर कोणत्याही राज्यात लागू होऊ शकते, कारण Intelligence Bureau ही देशव्यापी संस्था आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांनी स्थानिक भाषेबरोबरच हिंदी आणि इंग्रजी भाषेचाही सराव करून ठेवावा. ही भरती केवळ नोकरीसाठी नाही, तर देशाच्या सुरक्षेसाठी मोठे योगदान देण्याची संधी आहे. महिला आणि पुरुष दोघांसाठीही ही भरती खुली आहे. ग्रामीण, शहरी कोणत्याही पार्श्वभूमीतील उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे. देशासाठी काहीतरी करण्याची भावना आणि सुरक्षित आणि प्रतिष्ठित सरकारी नोकरी हवी असेल तर ही भरती योग्य आहे. या भरतीची अर्ज सुरू होण्याची तारीख, अंतिम तारीख आणि परीक्षेची तारीख लवकरच अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. त्यामुळे दररोज वेबसाईट तपासत राहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर अपडेट मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल आणि सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही संधी गमावू नका. अर्ज भरा, तयारी सुरू करा आणि एक चांगले भवितव्य घडवा. तुम्हाला काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अधिक माहिती व मार्गदर्शनासाठी आमच्यासोबत रहा.